हाँ.
बाद में हो जाती उसकी कॉपी.
टेंशन नहीं.
अण्णा, यात एक फोटो काढ सर. चला. आता तो चालू आहे बघ.
फ्लॅश चालू आहे का?
हा हा काय?
तुम्हारा फ्लैश डाल दो आप.
आडवा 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 अण्णा, आडवा तुम्ही.
अंधेरा आ रहा पूरा.
बोट काढा.
अंधेरा आ रहा सर.
फ्लैश चालू करो ना.
नहीं आ रहा क्या?
नहीं, इनका फ्लैश चालू है, इनका अच्छा है.
हाँ, बघ बरं आता.
हाँ, आप सही है.
हा फ्लॅश वर घ्या सर तुम्ही.
यस, एकदम बेहतरीन.
ले लो सर, बहुत ले लो.
चल चल.
मागून पकडा, मागून पकडा लवकर, पडत नाही.
मागं आकाश नाही बोलते ना.
येऊ द्या.
कांटे नीचे.
तोडलं का? अजून तोड. हा, अजून तोड, अजून तोड लागणार आहे आपल्याला. थोडं अजून तोड, छोटा छोटा फांट्या आहे ना.
नीचे कांटे है सर.
हा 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 काटे काटे संभाल.
थोडा अजून आहे ना.
मी पांडे घेऊन टाकते.
राहते घेतो मी अजून. अच्छा, आता बारीक बारीक आहे ना, चार पाच तोड.
अरे, चालूच नहीं करा तुमने इसको.
चालू.
पावडर कुठे रे भाऊ?
हॅलो हॅलो
पंडित साहेब,
हॅलो, एक 2 मिनिट. हा.
या इकडून असं.
कृष्णा, त्या साईडच्या तोड, टॉर्च लावलं मग फोनात. तिकडलं बारीक बारीक फांट्या तोड जर चार पाच.
ये.
हम्म.
समजलं.
चला ना तुम्ही. घेऊन राहिले ना पत्र ते घेऊन राहिले ना ते.
सुमेश, तुला माहित आहे ना ते? हा, ते थांबलेले ते गुजर साहेबांनी.
डब्बन ते काय कामाचं आहे?
नाही नाही नाही, ते ओळख.
अंदर चढ़ा देख, थैला नीचे रख दो सुमित पंडित. हाँ, फिर बाद में रख देने के अंदर.
डब्बन डबल ते सगळे तिकडं विल्हेवाट लावून टाकलं. हो, मध्ये मध्ये आणि मी घेऊन घेतो ना. काय करायचं ते? सर, तुम्ही पडेल ना धडकन, तुम्ही तुझं बसून जाणार आहे का? सर बाजू.
<laughs> बस क्या?
हो.
चिकलठाणा ग्रामीण पोस्ट हद्दीमध्ये झाल्टा फाट्याजवळ सदर बेवारस इसम हा बेशुद्ध अवस्थेमध्ये दिसला कारणाने स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली व उपपोलीस निरीक्षक श्री पंडित साहेब आणि त्यांची टीम घटनास्थळी रवाना झाली असता सदर व्यक्ती हा कुठलेही मुवमेंट करत नसल्याने त्याला शासकीय रुग्णालय घाटी येथे दाखल केले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले, परंतु त्याचे कोणी नातेवाईक आहे का त्याच्या नातेवाईकांचा शोध चिकलठाणा ग्रामीण पोलीस ठाणे घेतला असता त्याचे 4 दिवसामध्ये कुठलेही नातेवाईक समोर आले नाही किंवा सापडले नाही, तरी सदर व्यक्तीची ही मयत घोषित केल्याने डेड बॉडी निकम्पोज होत असल्याने पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेब यांनी मला सदरील रुग्णाची माहिती दिली व त्याच्या अंत्यविधीसाठी मदत कार्य करण्यासाठी सांगितले असता आम्ही आज रोजी चिकलठाणा ग्रामीण पोस्टेचे सर्व पोलीस कर्मचारी व त्यांची टीम आम्ही घाटी रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करून खाजगी रुग्णवाहिकेने बेगमपुरा स्मशानभूमी येथे त्या बेवारसावर अंत्यविधी केला आहे, त्याला दफन केलं आहे. कारण उद्या जर त्याचे नातेवाईक सापडले तर आपण त्याची डेड बॉडीचे काही जे अंशज असतात ते दाखवू शकतो. या कार्यामध्ये आम्हाला माणुसकी रुग्णसेवा समूहाची टीम व उपपोलीस निरीक्षक श्री सतीश पंडित साहेब, शेख साहेब व त्यांची टीम, पोलीस निरीक्षक श्री दरवडे साहेब यांनी सहकार्य करून आज एका बेवारसाच्या अंत्यविधीसाठी मदत कार्य केले आहे. माणुसकी रुग्णसेवा समूह, सुमित पंडित.